नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारत सरकारद्वारा राबवण्यात आलेल्या महत्त्वाचे ऑपरेशन्स यावरती प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, प्रश्न पहिला, ऑपरेशन सोलकी कोणत्या देशात राबवण्यात आले आहे? तर ऑपरेशन सोलकी हे ऑपरेशन आपल्या भारत सरकारद्वारे राबवण्यात आलं आहे आणि ऑपरेशन सोलकी या ऑपरेशनचा उद्देश आहे लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करणे. पुढचा प्रश्न, Operation Ganga कोणत्या देशाद्वारे राबवण्यात आले? तर Operation Ganga हे ऑपरेशन भारत सरकारद्वारे राबवण्यात आलं आणि त्याचा उद्देश होता युक्रेनमधून भारतीयांना परत आणणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन संकटमोचन कोणत्या देशाच्या हवाई दलाने राबवलेला आहे? तर ऑपरेशन संकटमोचन हे आपल्या भारत देशाच्या हवाई दलाद्वारे राबवण्यात आले आणि याचा उद्देश होता सुदान देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन मुस्कान किंवा ऑपरेशन स्माईल कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवण्यात आलेले होते? तर ऑपरेशन मुस्कान किंवा ऑपरेशन स्माईल हे ऑपरेशन गृह मंत्रालयाद्वारे राबवण्यात आलं होतं आणि याचा उद्देश होता हरवलेल्या मुलांना शोधणे, त्यांची सुटका करणे आणि त्यांचे योग्यरित्या पुनर्वसन करणे. पुढचा प्रश्न, अलीकडेच ऑपरेशन सर्वशक्ती कोणी सुरू केले होते? तर मित्रांनो, ऑपरेशन सर्वशक्ती हे भारत लष्करद्वारे सुरू करण्यात आलं होतं आणि याचा उद्देश आहे दहशतवाद्यांचा खात्मा करणे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत सुरू केले आहे? तर मित्रांनो, केरळ सरकारने ऑपरेशन अमृत हे सुरू केलं आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन इंद्रायणी कोणत्या देशाच्या हवाई दलाने राबवले आहे? तर ऑपरेशन इंद्रायणी हे हैती देशाच्या हवाई दलाने राबवले आहे आणि याचा उद्देश आहे हैती देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढणे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताचे ऑपरेशन अजय सुरू केले आहे? तर मित्रांनो, इस्रायल या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय हे सुरू केलं आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन एअरलिफ्ट कोणत्या देशाच्या द्वारे राबवण्यात आले आहे? तर मित्रांनो, आपल्या भारत देशाच्या द्वारे ऑपरेशन एअरलिफ्ट हे राबवण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन मदाद कोणत्या राज्यात राबवण्यात आले आहे? तर ऑपरेशन मदाद हे केरळ राज्याद्वारे राबवण्यात आलं आहे आणि याचा उद्देश आहे पूरग्रस्त केरळमध्ये बचाव आणि मदत मोहीम. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सर्वशक्ती कोणत्या देशात राबवण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, ऑपरेशन सर्वशक्ती हे आपल्या भारतात राबवण्यात आलेलं आहे आणि याचा उद्देश आहे पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखणे. पुढचा प्रश्न पहा, त्रिनेत्र ऑपरेशन कोणत्या देशात राबवण्यात आले?
तर हे ऑपरेशन आपल्या भारतामध्ये राबवण्यात आले आणि या त्रिनेत्र ऑपरेशनचा उद्देश आहे लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन मिशन सागर कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? तर मित्रांनो, ऑपरेशन मिशन सागर हे मिशन परराष्ट्र मंत्रालयाद्वारे राबवण्यात आले किंवा सुरू करण्यात आले आणि याचा उद्देश होता कोविड-19चा सामना करणे. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने ऑपरेशन नन्हे फरिश्ते सुरू केले? तर मित्रांनो, ऑपरेशन नन्हे फरिश्ते हे रेल्वे संरक्षण दलाद्वारे राबवण्यात आले आणि याचा उद्देश आहे एक समर्पित बाल बचाव उपक्रम. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सतर्क कोणाच्या द्वारे राबवण्यात आलेला आहे? तर ऑपरेशन सतर्क हे ऑपरेशन रेल्वे संरक्षण दलाद्वारे राबवण्यात आलेलं आहे आणि याचा उद्देश आहे रेल्वे मार्गाद्वारे अवैध दारू, तंबाखू उत्पादन, बेहिशेबी सोन्याची वाहतूक शोधणे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशांमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू करण्यात आले? तर अफगाणिस्तान या देशामधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती हे सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, ऑपरेशन अमानत कोणाच्या द्वारे राबवण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, भारतीय रेल्वेद्वारे ऑपरेशन अमानत हे राबवण्यात आलेलं आहे आणि याचा उद्देश आहे रेल्वे प्रवाशांच्या हरवलेल्या सामानाचा मागोवा घेणे. पाहूयात पुढचा प्रश्न, ऑपरेशन सर्द हवा कोणाच्या द्वारे राबवण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन सीमा सुरक्षा दलाद्वारे राबवण्यात आलेलं आहे आणि याचा उद्देश आहे राजस्थानमधील भारत पाकिस्तान सीमेवर लक्ष ठेवणे. पाहूयात पुढचा प्रश्न, अंमली पदार्थाच्या तस्करी विरुद्ध ऑपरेशन नार्कोस कोणी सुरू केलं? तर हे ऑपरेशन रेल्वे संरक्षण दलाद्वारे सुरू करण्यात आलं आणि याचा उद्देश आहे रेल्वे गाड्यांमधून ड्रग्ज आणि अंमली पदार्थांची तस्करी आणि अवैध तस्करी रोखणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन आहट कोणाच्या द्वारे राबवण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, ऑपरेशन आहट हे रेल्वे संरक्षण दलाद्वारे राबवण्यात आलेला आहे. याचा उद्देश आहे मानवी तस्करीपासून महिला आणि मुलांचे संरक्षण करणे. पुढचा प्रश्न, वंदे भारत मिशन कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे? तर मित्रांनो, नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने वंदे भारत मिशन हे सुरू केलेलं आहे. याचा उद्देश आहे कोरोना व्हायरसमध्ये परदेशात अडकलेल्या भारतीयांची सुटका करणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन नमस्ते कोणाच्या द्वारे राबवण्यात आलेला आहे? तर ऑपरेशन नमस्ते हे ऑपरेशन भारतीय लष्कराद्वारे राबवण्यात आलेलं आहे आणि याचा उद्देश आहे सरकारला मदत करण्यासाठी साथीच्या रोगाशी लढणे.
पुढचा प्रश्न, ऑपरेशन समुद्र सेतू 2 खालीलपैकी कोणाकडून राबवण्यात आलेला आहे? तर ऑपरेशन समुद्र सेतू 2 हे ऑपरेशन भारतीय नौदलाद्वारे राबवण्यात आलेलं आहे. याचा उद्देश आहे भारताला ऑक्सिजनने भरलेले शिपमेंट कंटेनर आणि वैद्यकीय पुरवठा करणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन नमस्ते कोणाच्या द्वारे राबवण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, ऑपरेशन नमस्ते हे ऑपरेशन भारतीय तटरक्षक दलाद्वारे राबवण्यात आलेलं आहे आणि याचा उद्देश आहे ओडिसा समुद्र किनारा संरक्षित करणे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाला मदत देण्यासाठी भारताने ऑपरेशन दोस्त हे सुरू केलेलं आहे? तर मित्रांनो, तुर्की देशाला मदत देण्यासाठी भारताने ऑपरेशन दोस्त हे सुरू केलेलं आहे आणि याचा उद्देश काय? तर भूकंपग्रस्त तुर्कीला मदत करणे. पुढचा प्रश्न पहा, भारताने कोणत्या देशाला मदत करण्यासाठी ऑपरेशन करुणा सुरू केलेला आहे? तर मित्रांनो, म्यानमार या देशाला मदत करण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन करुणा हे सुरू केलं. याचा उद्देश आहे मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करणे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताने Operation Kaveri सुरू केलेला आहे? तर फ्रान्स या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने Operation Kaveri हे लॉन्च केलं आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान ऑपरेशन ब्रॉडर स्वॉर्ड सुरू झाले आहे? तर अमेरिका आणि भारत या दोन देशादरम्यान ऑपरेशन ब्रॉडर स्वॉर्ड हे सुरू झालं आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम कोणी सुरू केलेली आहे? तर ही मोहीम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली आहे. तर याचा उद्देश आहे 2047 पर्यंत सिकल सेल ॲनिमिया दूर करणे.